नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडकी बहीण योजनाविषयी एक मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींची जे काही आचारसंहितेच्या पूर्वी 16 लाख अर्जाची छाननी बाकी होती ती छाननी होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही पात्र अपात्र ठरतील तर ते या छाननीनंतर कळणार आहे. म्हणजे आचारसंहितेच्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेतील 16 लाख अर्जाची छाननी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आचारसंहिता आधी जे काही 16 लाख अर्जाची छाननी बाकी होती ती आता पूर्ण केली जातील अशी माहिती समोर आलेली आहे. तर आता 16 लाख अर्जाची जे काही छाननी झाल्याच्या नंतर पात्र आणि अपात्र ठरवून त्या महिलांना लाभ दिला जाणार आहे. तर आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांना फायदा भेटलेला आहे. यामध्ये आता 16 लाख अर्जाची छाननी झाल्यानंतर पुन्हा एकदा संख्या वाढणार आहे. म्हणजे आता ज्या काही आचारसंहितेच्या वेळी 16 लाख अर्जाची छाननी बाकी होती ती आता केली जाणार आहे. तर ती लवकरच झाल्यानंतर त्यामध्ये पात्र अपात्र ठरतील. त्यानंतर पात्र झालेल्या महिलांची जी काही संख्या आहे यामध्ये ॲड केली जातील. जी काही 2 लाख 34 लाख आतापर्यंत महिला पात्र झालेल्या आहे त्यामध्ये आणखी या योजनेमध्ये ॲड होतील अशी सुद्धा माहिती देण्यात आली. त्यामुळे आता लाभ मिळाला नव्हता तर आता ज्या महिलांना या अगोदर लाभ मिळाला नाही तर त्यामध्ये ह्या महिला आता ॲड होतील. आता सर्व अर्जाची छाननी करून या सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. जे काही अफवा विश्वास ठेवू नका असं अदिती तटकरे यांनी आपल्याला सांगितलंच होतं. जे काही लाडकी बहीण योजनामध्ये बदल होतील, कोणकोणते नियम आणि अटी बदलणार आहे अशा अफवा ज्या काही सोशल मीडियावर व्हायरल होत होत्या त्यावर सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे. महिला बाल विभागामार्फत आपल्याला एक पत्रसुद्धा जारी करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवरील वेगवेगळ्या माध्यमातून अफवा पसरवल्या जात आहेत असं अदिती तटकरे यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यामध्ये त्या असंही म्हटलं आहे की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. या योजनेसंदर्भात कोणतीही लेखी पद्धतीची सूचना, कोणतेही आदेश किंवा शासन निर्णय निकष बदल विभागामध्ये काढलेला नाही. विनाकारण काही अफवा पसरवल्या जात आहे. म्हणजे ज्या काय अफवा पसरल्या जात आहे याकडे दुर्लक्ष करा असं सुद्धा अदिती तटकरे यांनी आपल्याला सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांनी कोणत्याही मनावर शंका ठेवू नका. लाडकी बहीण योजनाच्या महायुती सरकारने आता भगिनींसाठी काढलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही यामध्ये बदल होतील किंवा नाही ते पुढे कळेल, पण सध्याच तरी या योजनेत कोणतेही बदल झालेले नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली योजना यशस्वीरित्या चालत राहणार आहे असं सुद्धा अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितले आहे. आणि जुन्या अर्जाची छाननी होणार नाही असं त्यांनी का म्हटलं आहे ते जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अदिती तटकरे यांनी आधी लाडकी बहीण योजनेवरून स्पष्टीकरण दिलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की लाडकी बहीण योजनेत जवळपास आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. या लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारची छाननी होणार नाही. छाननीबाबतची अधिकृत माहिती चुकीची वृत्त पसरवले जात आहे. या योजनेतील जे काही आर्थिक लाभार्थी महिला आहेत त्या योग्य पद्धतीने लाभ मिळालेलाच आहे. या योजनेच्या काही लाभार्थी महिलांना अर्जाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहे. या तक्रारीबाबत संबंधित विभाग निर्णय घेतील, पण सध्या तरी अर्जाची छाननीबाबत कोणतेही निर्णय शासकीय निर्णय घेण्यात आलेले नाही. सध्या मी त्या विभागाची मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होईल त्यावेळी असा कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने पैसे देण्यात येतील. याआधी अर्जाची छाननी करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे काही अफवा पसरल्या जात आहे त्या अफवावरती कोणी लक्ष देऊ नका, असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि महिला व बालकल्याण विभागामार्फत एक पत्रसुद्धा जारी करण्यात आलेलं आहे. तर अशी सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. त्यामुळे सद्यस्तरी शासकीय निर्णय आणखी निघालेला नाही, कोणताही बदल होणार नाही असं सुद्धा महिला व बालविकास विभागामार्फत ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्जाची छाननी झाली तर सविस्तर तुम्हाला शासन निर्णय तुम्हाला आधी कळवण्यात येईल, त्यानंतर याचा जे काही बदल आहेत आणि निकष आहेत ते बदलल्या जातील. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.